येवदा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोतेवाडा येथील रघुनाथ हरिभाऊ कोकाडे यांच्या चोरीस गेलेल्या मोटरसायकलसह चोरट्याला केवळ अठ्ठेचाळीस तासात अटक करण्यात आली. दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास रघुनाथ वाकोडे हे कामानिमित्त शेतात गेले होते. त्यांनी आपली एम एच सत्तावीस बी एन चार आठ आठ सात क्रमांकाची दुचाकी मुख्य रस्त्यावर जवळ उभी होती. दरम्यान अज्ञात व्यक्तीने संधी साधून दुचाकी लंपास केली. वाकोडे यांनी तात्काळ येवदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी चोरीचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. ठाणेदार विवेक देशमुख व त्याच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन माहिती गोळा केली. गुप्त माहितीच्या आधारे सचिन उर्फ वकील खंडूजी वाघमारे हा चोरीची दुचाकी घेऊन परिसरात फिरत असल्याचे समजले. पोलिसांनी तात्काळ मुख्य मार्गावर नाकाबंदी करून संशयित आरोपीला चोरीच्या दुचाकीसह ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. याशिवाय त्याच्याकडून आणखी तीन मोटरसायकली, होंडा ड्रीम युगा आणि होंडा स्प्लेंडर जप्त करण्यात आल्या. पोलिसांनी आरोपीकडे मिळालेल्या इतर मोटरसायकलींबाबत चौकशी सुरू केली आहे. त्यामुळे आणखी वाहनं चोरीचे गुन्हे उघड येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार विवेक देशमुख, पोलीस अंमलदार पंकज नळकांडे, प्रवीण वानखडे, सुमेध गवई, आशिष भुते आणि ज्ञानेश्वर कोळी या पथकाने केली.